जी, तर आपल्यासोबत राजकीय विश्लेषक जोडले गेलेले आहेत. टपाल मोजणीला आता जळगावमध्ये सुरुवात झालेली आहे. जळगाव संदर्भातला आपला एक अंदाज काय सांगतो?
जळगाव लोकसभा मतदारसंघ हा सातत्यानं चर्चेत राहिलेला हा मतदारसंघ आहे. निवडणुकीच्या अगोदर जळगावचे ज्येष्ठ नेते माननीय एकनाथरावजी खडसे साहेब यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेचा जळगाव आणि रावेर या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने प्रभाव आपल्याला पाहावयास मिळतो. सुरुवातीच्या कालखंडात विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांची उमेदवारी रद्द केली होती आणि त्यानंतर उन्मेष पाटलांच्या भूमिकेमुळे थोडीशी राजकीय रंगत त्या निवडणुकीत निर्माण झाली होती. पण त्या मतदारसंघामध्ये स्मिता वाघ विरुद्ध करण पवार आणि रक्षा खडसे विरुद्ध श्रीराम पाटील अशी तुल्यबळ लढत आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते.
जी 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 टपाल मोजणी नक्की काय असते, अगदी सोप्या शब्दात आपण प्रेक्षकांना समजावून सांगा.
टपाल मोजणीमध्ये
काही तांत्रिक कारणांमुळे मधुकर यांचा आवाज आपला येतच नाहीये.
काही तांत्रिक कारणास्तव मधुकर पाटील यांचा आवाज येत नाहीये.
हा.
मी जळगावमधली अपडेट आपल्याला देतो. जळगावमध्ये पोस्टल बॅलेट्सला आता मतमोजणीला सुरुवात झाली आहे. टपाली मतमोजणीला ही सुरुवात झालेली आहे. जळगावमधली ही अपडेट आहे. आता अवघ्या काही क्षणातच हळूहळू आणखी मतदारसंघामध्ये सुद्धा टपाल मतमोजणीला सुरुवात होणार. टपाली मतमोजणी सुरुवात होईल, त्यानंतर पहिला कल आपल्या हाती येणार, त्यानंतर EVM ज्या वेळेला उघडलं जाणार त्यावेळेला मग अधिकाधिक कल आणि अधिकाधिक मतमोजणीचा वेग वाढत असतो. मात्र सर्वात आधी टपाली मतमोजणीला सुरुवात होत असते. पोस्टल बॅलेट सर्वात आधी उघडतात, त्यानंतर पहिला कल येतो. अवघ्या काही क्षणातच आपल्याला हा कल पाहायला मिळेल. जळगावमधली ही घडामोड मी सांगतो, जळगावमध्ये सुरुवात झालेली आहे. जळगावमध्ये टपाली मतमोजणीला जी सुरुवात झालेली आहे, काही क्षणातच आता EVM मतमोजणीला देखील सुरुवात होईल आणि होऊ शकते जळगावमधूनच पहिला कल आपल्याला पाहायला मिळू शकतो.